नमस्कार. आजपासून सुरू होतोय शारदीय नवरात्र उत्सव आणि या उत्सवामध्ये मी Dr Kanchan गुघाणे आपल्या सर्वांसाठी घेऊन आली आहे एक सुंदर अशी सिरीज, जिचं नाव आहे जागर स्त्री शक्तीचा. या 9 दिवसांमध्ये जाणून घेऊया ती देवींची 9 रूपं, 9 शक्ती ज्या आपल्यामध्येच आहेत आणि त्या देवीत्वाच्या अंशाला खऱ्या अर्थाने जाणून घेऊया. तर आज नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस म्हणजेच शैलपुत्री. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या, जिच्या नावामध्येच ती स्थिरता आहे, ती अढळता आहे, अढळतेचं असं ती प्रतीक आहे. आजची स्त्री खरंच मला या शैलपुत्रीप्रमाणेच वाटते. पर्वत हा जसा फक्त दगडमातीचा ढिगारा असतो का, तर नाही, तर तो एक स्थिरतेचं प्रतीक असतं, अढळतेचं प्रतीक असतं. जसं प्रत्येक नैसर्गिक आपत्ती येत राहते, ऊन, वारा, पाऊस सगळं काही तो सोसतो, पण आपल्या जागेवरून तो तसूभरही ढळत नाही. अशीच ही आजची शैलपुत्री मला प्रत्येक स्त्रीच्या अंशामध्ये ती दिसते, प्रत्येक स्त्रीच्या रूपामध्ये ती दिसते. कारण आजची स्त्री ही फक्त घरातलंच सगळं सांभाळते असं नाही, तर ती घराचा एक भक्कम आधारस्तंभ असा असते. घरात कुठलीही संकटं येऊ दे, त्या प्रत्येक संकटांचा सामना ती अतिशय धैर्याने, अतिशय स्थैर्याने पण करते आणि आपल्या मुलाबाळांवर, आपल्या कुटुंबावर कुठलीही संकट किंवा आपत्ती येऊ नये यासाठी ती पर्वताप्रमाणेच एक ढाल म्हणून उभी राहते. तर अशी ही शैलपुत्री. जसा पर्वत हा खूप स्थिर असतो, ती स्थिरता आपल्यामध्ये प्रत्येकांमध्ये असली पाहिजे. कारण ही स्थिरता फक्त सामाजिक किंवा आर्थिक असावी का, तर नाही, एक वैचारिक आणि भावनिक स्थिरतासुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे, जी प्रत्येक स्त्रीमध्ये असली पाहिजे. आणि याचं एक उत्तम उदाहरण घ्यायचं झालं तर इन्फोसिस फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधा मूर्ती मॅडम. बघा ना, कशी अलौकिक अशी स्त्री आहे ही, जिने आपल्या पतीच्या कंपनीच्या उभारणीमध्ये तर भक्कम साथ दिलीच दिली, पण त्याचबरोबर सामाजिक कार्याचा जो वटवृक्ष त्यांनी उभा केला आहे त्याला खरोखर मनोमन वंदन आहे. तर अशी ही स्त्री खूप सगळ्या दृष्टीने सक्षम असणारी, पण तरीसुद्धा ती तिचे पाय अजूनही जमिनीवरच आहे. आणि खरंच ही खूप खूप आपल्या सगळ्यांना शिकण्यासारखी गोष्ट आहे. तर ही स्थिरता आपल्या प्रत्येकीमध्ये येवो. त्यांची राहणी अत्यंत साधी पण विचारसरणी मात्र अत्यंत उच्च, अशी ही स्त्री आपल्या सर्वांसाठी खूप छान उदाहरण आणि आपण त्यांच्याकडनं हा गुण नक्की घेण्यासारखा आहे.
त्याचबरोबर शैलपुत्री म्हणजे हिमालयाची कन्या आणि तिला फार स्वाभिमान आहे स्वतःच्या पित्याचा, स्वतःचा, आणि हाच स्वाभिमान आजच्या प्रत्येक स्त्रीमध्ये असला पाहिजे. तिच्या बोलण्यातनं, वागण्यातनं तो स्वाभिमान दिसला पाहिजे आणि तोच स्वाभिमान जपणारी एक खूपच छान स्त्री, एक खूप छान उदाहरण जर द्यायचं झालं स्वाभिमानाचं तर आपल्या 19व्या शतकांमध्ये जावं लागेल आणि त्या इतिहासातलं आनंदीबाई जोशी हे नाव आपल्या सर्वांना माहिती असेल. ज्या काळात स्त्रियांना शिक्षण घेणंसुद्धा कठीण होतं त्या काळात त्यांनी परदेशात राहून त्यांनी वैद्यकीय शिक्षण घेतलं आणि त्या भारतातल्या पहिल्या महिला डॉक्टर बनल्या. अशा डॉक्टर आनंदीबाई जोशी खरोखर म्हणजे समाजाचा एवढा विरोध असताना, स्वतःच्या तब्येतीची सुद्धा साथ नसताना त्यांनी स्वतःतला स्वाभिमान कधीही कमी होऊ दिला नाही. आपल्या सर्वांसाठी हे खूप छान उदाहरण आहे. आज आपण या दोन्ही उदाहरणामधनं आपल्यामध्ये तो स्थिरतेचा गुणधर्म घेऊया. ती एक चंचलता जी आहे ती कमी करून ती स्थिरता, त्याचबरोबर तो स्वाभिमान हा अंगीकारूया आणि खऱ्या अर्थाने या प्रत्येकीमध्ये असलेल्या शैलपुत्रीला मी वंदन करते. नमस्कार आणि सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. माझं यूट्यूब चॅनलचं नाव आहे Ayurved vibes with Doctor Kanchan. So तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. सगळ्यांना परत एकदा खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you.